समाजसेवेचा उसना आव आणणाऱ्या काही कॉर्पोरेट समाजसेवक राजकारण्यांनी कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय शुभम गुप्ता यांची नाहक बदनामी चालवली आहे असून ती त्यांनी थांबवावी असं विनंती वजा आवाहन भाजपचे युवा नेते सुजित काटे यांनी केले. ते पुढे म्हणाले की सांगली महापालिकेला कित्येक वर्षांनी शुभम गुप्ता यांच्या रूपाने IAS दर्जाचे कर्तव्यदक्ष अधिकारी लाभले आहेत. सद्यस्थितीत शुभम गुप्ता हे आयुक्त पदावर चांगल्या यंत्रणेकडून काम करत आहेत. त्यांनी आपल्या यंत्रणेकडून पूर काळात सुनियोजन केलं. नागरिकांच्या मागणीची दखल घेत त्यांनी अनेक रस्त्यांचा दर्जा रस्त्यावर उतरत तपासला. झोपडपट्टी पुनर्वसनासारख्या अनेक रखडलेल्या योजना मार्गी लावण्यासाठी कसोशीने ते प्रयत्न करीत आहेत. मनपा मक्तेदार असोसिएशनच्या मागण्यांची ते सोडवणूक करण्यासाठी अग्रेसर आहेत. स्वच्छ सांगली सुंदर सांगलीचे स्वप्न त्यांनी उरी बाळगले आहे. IAS दर्जाचे अधिकारी असल्याने त्यांनी विकासाच्या कामात कधीसुद्धा राजकीय हस्तक्षेप खपवून घेतला नाही. आजवर त्यांनी मनपा सेवेत काम करत असताना अनेक राजकारण्यांच्या विरोधात जाऊन लोकहिताची कामं केली आहेत. यावरून असं दिसून आलं आहे. असे कार्यतत्पर अधिकारी आपल्या सांगलीला लाभले हे सांगलीकरांचं भाग्यच म्हणावं लागेल. मात्र काही राजकारणी आणि कॉर्पोरेट सामाजिक संघटनांकडून त्यांच्या गडचिरोली येथील प्रशिक्षण काळातील काही गोष्टी काढून आयुक्त गुप्ता यांची नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे सामाजिक हिताच्या विरोधातील वर्तन आहे आणि त्यामुळे अशा कर्तव्यदक्ष कार्यतत्पर अधिकाऱ्यांच्या पाठीशी माझ्यासह सुज्ञ सांगलीकर जनतेने ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढील काळात जर आयुक्त शुभम गुप्ता यांच्यावर विनाकारण बिनबुडाचे आरोप झाले तर ते सुज्ञ सांगलीकर खपवून घेणार नाहीत. तर अशा प्रवृत्तीविरोधात रस्त्यावर उतरून त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा भाजपचे युवा नेते सुजित काटे यांनी दिला आहे. A1 update news.